नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पाण्याच्या टाकीमध्ये किती लिटर पाणी आहे, माप कसे काढायचे. मित्रांनो, तुमच्यासमोर एक पाण्याची टाकी दिसत असेल. या टाकीची लांबी 12 फूट आहे आणि या टाकीची रुंदी 8 फूट आहे आणि या टाकीची उंची 4 फूट आहे. सर्व माप टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे, त्यावेळेस करेक्ट या टाकीमध्ये या मापानुसार किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे टाकी आहे. या टाकीची रुंदी 8 फूट आहे, या टाकीची लांबी 12 फूट आहे आणि या टाकीची उंची 4 फूट आहे. सर्व माप टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे. आता आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. या टाकीचं सुरुवातीला आपल्याला घनफूट काढावे लागणार आहे. घनफूट काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. हे सूत्र आहे घनफूट काढण्यासाठी. आता लांबी किती आहे? 12 फूट आहे, ते टाका. रुंदी किती आहे? 8 फूट आहे, ते टाका. उंची किती आहे? 4 फूट आहे, ते टाका. या तिन्हीचा सुरुवातीचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची या तिन्हीचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे 384. म्हणजे या टाकीचं घनफूट किती आलेलं आहे? 384 घनफूट आलेलं आहे. आता एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं, हे सर्वांना लक्षात ठेवा. एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं. आपलं घनफूट किती आलं होतं? 384 घनफूट आलं होतं या टाकीचं. आता 384 गुणिले 28.31 करा, म्हणजे एक घनफूटमध्ये किती लिटर पाणी बसतं? 28.31. आणि आपलं घनफूट किती आलं होतं? 384. 384 गुणिले 28.31 केलं तर उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे 10,871. म्हणजे या टाकीमध्ये या मापानुसार 10,871 लिटर पाणी बसणार आहे. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी टाकीचं माप असेल तरी सुद्धा तुम्ही सुरुवातीला तुम्हाला घनफूट काढायचा आहे. घनफूट काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची याचा सूत्राचा वापर करा आणि त्यानंतरनं एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं हे लक्षात ठेवा आणि तुम्ही टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.